कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी पालिकेच्या आरोग्य यंत्रणेत तातडीने सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. पालिकेच्या नियंत्रणाखाली असलेल्या शास्त्रीनगर रुक्मिणीबाई रुग्णालयात 35 नागरी आरोग्य केंद्रांचा कारभार सक्षमपणे चालावा यासाठी शासन सेवेतील कर्तव्यकठोर वैद्यकीय आरोग्य अधिकारी कल्याण डोंबिवली पालिकेत नियुक्त करण्यात याव्या, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते मनोज कुलकर्णी यांनी राज्याच्या आरोग्य विभागाचे प्रधान सचिव रवींद्रन यांच्याकडे केली आहे. मागील एका वर्षात पालिकेचा आरोग्य विभाग सातत्याने वादग्रस्त ठरला आहे. किरकोळ आजारासाठी रुग्णांना मुंबई किंवा ठाण्यात पाठविणे, रुग्णवाहिका वेळेवर उपलब्ध न होणे, गरोदर महिलेला दाखल करून घेण्यात हलगर्जीपणा झाल्याने रुग्णालयाच्या प्रवेशद्वारातच प्रसूती होण्याची घटना, तसेच रुग्णालयातील समन्वयाचा अभाव असा अनागोंदी कारभार उघड झालाय. याशिवाय आरोग्य विभागाच्या अखत्यारीतील श्वान निर्बीजीकरण केंद्रात आर्थिक गैरव्यवहार, राष्ट्रीय आरोग्य अभियानात अनियमितता तसेच ऑफिस ऑफ प्रॉफिट कायद्याचा भंग केल्याचे प्रकार देखील समोर आले आहेत. काही कर्मचाऱ्यांवर निलंबन, नोटीस आणि सेवाखंडाची कारवाई करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळेत शस्त्रक्रिया गृहांचा नियमबाह्य वापर तसेच काही वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रात्रपाळीचे कर्तव्य न बजावल्याचे प्रकारही उघडकीस आले. या पार्श्वभूमीवर पालिकेच्या आरोग्य विभागावर कठोर नियंत्रण ठेवण्यासाठी शासन स्तरावरील अनुभवी वैद्यकीय आरोग्य अधिकारी नियुक्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.